MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
विकासाचा अंधकार जेव्हा चोहीकडे दाटला, जो कधी विझणार नाही, ऐसा सूर्य आम्हा भेटला, ऐसा सूर्य आम्हा भेटला, ऐसा सूर्य आम्हा भेटला. सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया उद्धव साहेबांचं.
हे ठेवा, हे पण घ्या, बरं ठीक. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, अरे दुपारचे अडीच वाजलेत, जेवणाचं काय? जेवण झालं? माता भगिनींना विचारतो, जेवलात का? ते नाही म्हणतायत. अर्थात आम्ही पण कोणी जेवलेलं नाही, पण मी तुम्हाला खरंच मनापासून साष्टांग दंडवत घालतो. याचं कारण असं की हल्ली जे काही राजकीय कार्यक्रम चालतात, मग ते पंतप्रधानांचे असतील, मुख्यमंत्र्यांचे असतील, आणखीन कोणी, मी जे म्हणतो ना दोन फुल एक हाफ, तसं एक फुल दोन हाफ, तर दोन हाफ म्हणजे दोन उपमुख्यमंत्र्यांचे असतील. सभेला किती गर्दी येणार, ती गर्दी सगळी भाड्याने आणली जाते. पंचतारांकित हॉटेलमधनं जेवण मागवलं जातं. मध्ये एक असा व्हिडिओ आला होता की नव्या मुंबईमध्ये एकाने एका उपमुख्यमंत्र्यांनी कार्यक्रम लावला, दोन तीन हजार किलोची बिर्याणी होती म्हणे, मला माहीत नाही किती किलोची किती बिर्याणी होती. लोकं आली ती सरळ जेवायला गेली, भाषणाला कोणी आलेच नाहीत. आणि मग हे महाशय रिकाम्या खुर्च्यांना संबोधित करून निघून गेले. आणि म्हणून मला तुमच्यासमोर मी नतमस्तक का होतोय की तुमचे आशीर्वाद जे आहेत, एक सुद्धा व्यक्ती इकडे कोणी पैशाने देऊन आणलेला नाही, पैसे देऊन आणलेला नाही, भाडोत्री कोणी नाही, उपाशी पोटी आहात. दुपारचे अडीच वाजलेत, ऊन रणरणतं आहे, तरीसुद्धा तुम्ही थांबलायत. असं प्रेम मला नाही वाटत हे सगळ्यांच्या नशिबामध्ये असतं, जे मला लाभलेलं आहे. आहे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेनंतर आज पुन्हा एकदा परत दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक आलेली आहे. दोन हजार एकोणीस असेल, त्याच्या आधीची सगळी वीस पंचवीस वर्ष मी इथे येत होतोच. यवतमाळ वाशिम ह्या लोकसभा मतदारसंघात मी येत होतो, शिवसेना प्रमुख स्वतः येत होते. आणि मला अभिमान आहे की आजपर्यंत सलग चारदा पाचदा अगदी पुंडलिकराव गवळी होते तेव्हापासून हा मतदारसंघ आणि या मतदारसंघातला हा मतदार हा शिवसेनेसोबत राहिला आहे. आज सुद्धा काही जणांना असं वाटतंय की हा मतदारसंघ माझाच आहे, मीच निवडून येऊ शकणार. नाही, तुम्ही तिकडे खोक्यामध्ये बंद झालात, गद्दार झालात. आणि गद्दारी केवळ उद्धव ठाकरेशी नाही केलीत, ही गद्दारी केवळ शिवसेनेशी नाही केलीत, तर ज्या विश्वासाने जनतेने तुम्हाला निवडून दिलं होतं त्या जनतेशी तुम्ही गद्दारी केलेली आहे. मध्यंतरी आपले माननीय पंतप्रधान मोदीजी यवतमाळमध्ये येऊन गेले, आता काहीतरी काही दिवसापूर्वीच असतील. मी मुंबईतल्या पेपरमध्ये वाचलं की प्रत्येक वेळेला प्रचाराची सुरुवात करण्याच्या दिवसामध्ये मोदीजी यवतमाळला येऊन जातात, त्यांना असं वाटतं यवतमाळमध्ये सभा घेतली की आपण जिंकतो. बरोबर होतं तेव्हा, आता नाही. कारण दोन हजार चौदाला त्यांनी जी काही तुम्हाला वचनं दिली होती, मुळामध्ये एक लक्षात घ्या की आपले संजय देशमुख काय, अंबादास दानवेजी आहेत आणि तुम्ही सगळेजण तर खुद्द शेतकरी आणि तुम्ही हे भोगताय, जे आम्ही बोलतोय ते तुम्ही भोगताय. कापसाचा भाव किती होता, किती झाला, सोयाबीनला काय होता, सोयाबीनचा किती झाला, हालत काय झालेली आहे, पीक विमा योजनेचे पैसे मिळाले का, ज्यामध्ये काही आपत्ती आली त्याचे पैसे तुम्हाला मिळाले का, नाही मिळाले. आता सुद्धा मी येऊन जर का तीच रड लावली की सोयाबीनला किती भाव मिळत होता आणि आता काय मिळतोय, कापसाला किती मिळत होता, आता काय मिळतोय, तुम्ही म्हणाले आम्हाला माहिती आहे, तुम्ही काय सांगताय. पण गेली वीस पंचवीस वर्ष आम्ही प्रश्न विचारण्यासाठी नव्हतो आलो, तर त्या प्रश्नाला उत्तरं देण्यासाठी म्हणून आलो होतो. आणि आम्हाला असं वाटलं होतं की उत्तरं देऊ शकणारी आपली तेव्हाची युती असेल. आणि मोदीजींचा प्रचार एवढ्यासाठी केला होता की एक नवीन चेहरा आहे, हिंदुत्ववादी तर आहेच, पण दोन हजार चौदाला त्यांनी जी काही दाभाडी गावात चाय पे चर्चा केली होती, तुमच्यापैकी किती होते का त्या चाय पे चर्चामध्ये? चहा प्यायलात तिकडे? मग काय काय त्यांनी सांगितलं होतं, मी इकडे मुद्दामून काही त्यांची आता ज्याला गॅरंटी म्हणतायत, काय विचित्र प्रकार आहे. या गेल्या दहा वर्षामध्ये अनेक योजनांची नावं त्यांनी बदलली, अनेक गावांची नावं बदलली, अनेक रेल्वे स्टेशनची नावं बदलली, पण आता जुमलाचं नाव त्यांनी गॅरंटी केले. म्हणजे थापा त्या थापा, त्याला फक्त जुमला म्हणायचं नाही, आता त्याला गॅरंटी म्हणायचं. आणि संताप संताप जो म्हणतो ना, का नाही शेतकरी चिडणार, का नाही शेतकरी पिसाळणार? तुम्ही दोन हजार चौदाला जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनांचं काय झालं? त्यांनी सांगितलं होतं ना की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, सांगितलं होतं की नव्हतं?
हो की नाही? बरोबर, मी वाचतो, तुम्ही हो झालं असेल आनंद आहे, नसेल तर हो किंवा नाही सांगा. शेतकऱ्यांचं उत्पन्न उत्पन्न दुप्पट करू, झालं का? स्वामीनाथन समितीच्या आधारे हमीभाव देऊ, दिला का? बँका शेतकऱ्यांच्या दारावरती जाऊन कर्ज पुरवठा करतील, करतायत का? उलट बँका येऊन काय करून जातात? जप्तीच्या नोटीसी लावून जातात, जप्तीच्या नोटीस लावून जातात, बरोबर आहे ना? आता हे पुढचं वाचण्याच्या आधी मध्ये एक तुम्हाला गोष्ट सांगतो. गोष्ट म्हणजे काय राजा राणीची गोष्ट नाही. आता सुप्रीम कोर्टामध्ये एक केस सुरू आहे, निवडणूक रोखे आहे, तुम्हाला कल्पना त्याच्याबद्दल? भारतीय जनता पक्ष, ज्याला मी भाडोत्री जनता पक्ष म्हणतो, कमळाबाई म्हणतो, ते जे बेंबीच्या देठापासून बोंबलून सांगतायत की गेले साठ पासष्ट वर्ष काँग्रेसने देश लुटला आणि जे काँग्रेसने साठ वर्षात नाही केलं ते आम्ही दहा वर्षात करून दाखवलं. तुमचा विश्वास आहे? माझा आहे. कसा विचार सांगू? आता निवडणूक रोख्यांची जी केस सुरू आहे त्या केसचा जो काही बातमी येते केसची, त्यानुसार भाजपच्या खात्यात किती पैसे येतो? हा, सहा हजार सात हजार कोटी. आणि काँग्रेसच्या खात्यात किती कोटी आहेत? सहाशे कोटी. सहाशे कोटी म्हणजे काँग्रेसच्या खात्यात सहाशे कोटी, भाजपच्या खात्यात सात हजार कोटी. कोणी देशाला लुटलं? किती वर्षात लुटलं? म्हणजे बरोबर आहे ना, माझा विश्वास बसला, तुमचा बसला की नाही? जे काँग्रेसला साठ वर्षात नाही जमलं ते भाजपने दहा वर्षात करून दाखवलं. मग देशाचा लुटारू कोण? आणि त्यांना आपण परत मत देणार. आणि त्या दाभाडीच्या चर्चेत त्यांनी सांगितलं, माहीत सगळे काय वाचून नाही दाखवत, पण मोदीजी असं म्हणाले होते की जे प्रामाणिक असतील त्यांना आम्ही शिक्षा देऊ आणि जे भ्रष्टाचारी प्रामाणिक असेल त्यांना बक्षीस देऊ आणि जे भ्रष्टाचारी असतील त्यांना आम्ही शिक्षा देऊ. मा माझा शेतकरी आहे, आत्महत्या करतो, हा काय प्रामाणिक नाही आहे? हा, त्याचं शेतीचं उत्पन्न दुप्पट करून देणार होता, त्याचं दुप्पट उत्पन्न तर सो सोडा, त्याचा लागवडीचा आणि उत्पादन खर्च दुप्पट झाला त्याच्यापेक्षा वाढलाय आणि ते वाढून सुद्धा त्याला हमीभाव देतच नाही आहात. बरं, कर्ज जर का त्यांनी कर्ज काढताना त्याला शेत जमीन गहाण टाकावी लागते, घर गहाण टाकावं लागतं, बैलजोडी गहाण टाकावी लागते, बायकोचं मंगळसूत्र गहाण टाकावं लागतं आणि उत्पन्नच जर का हातात आलं नाही तर त्याच्या दारावरती जप्तीची नोटीस लागते. हे तुम्ही प्रामाणिकपणाला दिलेलं बक्षीस. आणि मग जे भ्रष्टाचारी आहेत, आता जे इथल्या खासदार तिथे गेलेले आहेत त्यांच्यावरती कोण भ्रष्टाचाराचे आरोप करत होता?
भाजप करत होता. आणि मग कोणाचा राखी बांधता फोटो आला? मोदीजींना राखी बांधणारी इथली खासदार त्या प्रामाणिक आहेत? त्यांचा स्वीय सहाय्यक तो तुरुंगात होता. म्हणजे हे तुम्ही जे म्हणताय मोदीजी प्रामाणिक जो असेल त्याला आम्ही बक्षीस देऊ, त्याला आत्महत्येचं बक्षीस तुम्ही देताय, आणि भ्रष्टाचारी असेल त्याला शिक्षा देऊ, त्या त्याच्याकडनं राखी बांधून घेताय आणि तिची रक्षा करताय, तिची राखणदारी मोदीजी तुम्ही करताय. हे तुमचं हे बक्षीस आणि शिक्षेमधला हा फरक आहे. त्याच्यानंतर पुढे जे आहे तो कागद बरोबर तर सोडून द्यावा, तो बोलायच्या लायकीचा नाही. सगळ्यांना वीज पुरवठा मिळेल अशी व्यवस्था करू. आता संजय देशमुख बोललेत, वीज पुरवठा होतोय तुम्हाला? त्याच्यानंतर मी बोललो तसं लागवडीचा खर्च अर्ध्यावरती आणू, भटक्या बंजारा समूहांना विशेष विकास निधी देऊ, शाळा देऊ, दिले. आदिम कोलवांना पक्की घरे देऊ, पिण्याचे पाणी शेतीसाठी पट्टे देऊ, दिलेत. मग एक आता व्हिडिओ मी बघतो माझ्याकडे लागतोय का, हा आवाज तुम्हाला कळेल कोणाचा आहे, कारण हा व्हिडिओच आहे आणि हा व्हिडिओ मी नाही काढलेला, या अशाच चॅनलमधनं आलेला तो व्हिडिओ आहे. जरा बघा, बघतो इकडे नेटवर्क कसं आहे, नेटवर्क
कलावती को घर, बिजली, गैस, शौचालय, अनाज, स्वास्थ्य, ये सब देने का काम नरेंद्र मोदी ने.
अमित शहानं काही बोललं हे सर्व खोटं आहे.
कलावती
तर न सर्व काही हे मला दिलं हे राहुल गांधीनंच दिलेलं आहे.
संसद में अमित शाह का एक बयान काफी चर्चा में आ गया है.
ऐकायला आलं? कोणाचे आवाज होते? अमित शहा. आणि दुसरा कोणाचा होता? कलावतीबाई. मला वाटतं याच अलीकडे पलीकडे कुठेतरी आहे ना त्यांचं घर, इकडेच आहे ना. मग एवढं ठ अगदी ढळढळीत खोटं बोलतात आणि मला असं वाटतं त्यांनी कदाचित संसदेत केलेलं भाषण असेल. मग हे तुम्हाला सगळं गांगरून टाकायचं, जणू असं दाखवायचं की करतोय ते आम्हीच करतोय. दोन हजार चौदालाच हा भारत देश जन्माला आला, त्याच्या आधी देशच नव्हता. किती नालायकपणा करायचा, किती नालायकपणाचा. आणि आता नाही, जरा थांबा, मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने सांगतोय. तुमच्या समस्या मोदी सोडू शकतात का? आणि त्यांना सोडवायच्या पण नाही आहेत, कारण जोपर्यंत तुम्ही तुमच्या समस्यांशी भांडत राहताय तोपर्यंत ते जे काय कुरण चरतायत त्यांच्याकडे तुमचं लक्ष जाणार नाही. आज सुद्धा ते जे काय सांगतायत की आम्हाला एवढ्या जागा पाहिजेत, तेवढ्या जागा पाहिजेत, कशाला पाहिजेत? बऱ्याच वर्षानंतर दोन हजार चौदा सालीच तुमचं एका पक्षाचं सरकार तिकडे आलं होतं. आम्ही मूर्ख होतो, आम्ही तुमची पालखी वाहिली होती. दोन हजार एकोणीसला पण मूर्ख ठरलो, पुन्हा आम्ही तुमची पालखी वाहिली. तीनशे जागा पार करून तुमच्या एका पक्षाचं सरकार आलं तरी पोट भरत नाही. पण आता यांना चारशेच्या वरती जागा पाहिजेत. चारशेच्या जाग वरती जागा यांना देशाच्या विकासासाठी नको आहे.
जर देशाचा विकास करायचा असता तर या परिसरात गेल्या दहा वर्षात किमान एक तरी उद्योग आणला असता. तो कुठला प्रकल्प, बेबळा प्रकल्प, तो पूर्ण करायला काहीतरी पैसे दिले असते. माझ्या शेतकऱ्याच्या कापसाच्या भावाबद्दल काहीतरी बोलणी केली असती. दाभाडीचे शेतकरी जेव्हा पंतप्रधानांना भेटायला गेले तेव्हा त्यांना भेट नाकारली आणि काल परवाच्या झालेल्या सभेमध्ये सुद्धा त्यांना येऊ दिलं नव्हतं. हे खरं बोलतोय का खोटं बोलतोय तुम्ही मला सांगायचं आहे. आणि यांना जी चारशेच्या वरती जागा पाहिजेत, या जागा या घटना बदलण्यासाठी पाहिजे. मग यांना आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेली घटना, ज्या घटनेच्या आधारावरती मी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती, मोदीजींनी घेतली होती, ती घटना यांना बदलायची आहे. आणि याचा सुतोवाच केंद्रातले एक जे मंत्री आहेत अनंत कुमार, त्यांनी बोलून दाखवले की आम्ही आता ह्याच्या पुढे घटना सुद्धा बदलणार. ती बातमी सुद्धा माझ्याकडे आहे. आणि एकदा घटना बदलली, दाखवताना सांगणार तुमच्या हितासाठी, पण घटना बदलून सगळे अधिकार असे काही हातामध्ये घेतील की याच्या पुढे देशामध्ये निवडणूकच होऊ शकणार नाही. कारण तुम इथे किती सामना येतो, नाहीतर सामना ऑनलाईन वाचा तुम्ही, त्याच्यात आजचा अग्रलेख जरूर वाचा. रशियामध्ये जे पुतीननी केलं, त्याने असंच लोकशाही पद्धतीने निवडणूक जिंकत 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 गेला, पाशवी बहुमत मिळवलं आणि त्या बहुमताच्या आधारावरती पुन्हा सत्ता घेऊन आता न्यायालयाचे न्यायमूर्ती सुद्धा रशियामधले पुतीन नेमायला लागलेले आहेत. मग बसा बोंबलत तुम्ही, रस्त्यावरती उतराल, आंदोलन कराल, तुरुंगात जाल, कोर्टामध्ये गेल्यानंतर कोर्टामध्ये सुद्धा जर का दुर्दैवाने असं घडलं जे घडू द्यायचं नाहीये तर यांचेच नेमलेले न्यायमूर्ती तिकडे असतील. हा धोका जरा ओळखा. येऊन इकडे मोठमोठ्या घोषणा करणार, भाई और बहनों अब देखो दो हजार पचास में तुम्हाला कापूस लावायला शेतीत जावंच लागणार नाही, घरामध्येच तुमच्या कापूस नळातूनच कापूस येईल. मग आपण काय म्हणतो, अरे एवढं मोठं आश्वासन देतोय, मग नाही कसं म्हणायचं, देऊन तर बघू, पक्की घरं देऊ. मला सांगा इथे किती जणांना प्रधानमंत्री आवास योजनेतनं घर मिळालेले आहेत? मिळाले? इकडे महिलांना विचारतोय किती जणींना उज्ज्वला गॅस योजनेमधून सिलेंडर मिळालेले आहेत? पीक विमा तर पत्ताच नाहीये. आता येऊन शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये काही दोन चार हजार रुपये असे टाकून गेले पा-, पुढच्या पाच वर्षाची बेगमी. म्हणजे माझ्या शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसून जाता तुम्ही, आश्वासनाची खैरात करून जाता. आहे ना तुम्हाला हे माहिती आहे सगळं. म्हणजे मी तुम परत सांगतोय, तुम्ही तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या माझ्यापर्यंत पोहोचल्या आहेत. आणि म्हणून मी एक प्रामाणिक प्रयत्न केला होता की मला जेव्हा मुख्यमंत्री व्हावं लागलं, त्याच्या आधी जेव्हा शरद पवार केंद्रामध्ये कृषी मंत्री होते तेव्हा मीच फिरलो होतो, देता की जाता शेतकऱ्याला कर्जमुक्त करा, फिरलो होतो ना. नागपूरमध्ये घेतला होता मेळावा, तिकडे बुलढाण्यात घेतला होता. पण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर कोणी न मागता मी प्रामाणिकपणाने दोन लाखापर्यंत पीक कर्ज माफ करण्याचा मी प्रयत्न केला होता आणि तो झाला होता.
त्याच्यानंतर शेतकऱ्यासाठी मी एक नवीन योजना आणत होतो की जे विकणार आहे, म्हणजे जे विकलं जाणार आहे देशात नव्हे तर संपूर्ण जगाच्या बाजारपेठेचा अभ्यास करून माझ्या विदर्भातल्या शेतकऱ्यांनी काय पिकवलं पाहिजे, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काय पिकवलं पाहिजे, उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी काय पिकवलं पाहिजे आणि ते पिकवल्यानंतर जागतिक बाजारपेठेमध्ये माझ्या शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव सोडा, त्याच्यापेक्षा त्याचा फायदा करून देणारा भाव कसा मिळेल ह्याची योजना मी आखत होतो. यांनी गद्दारी करून सरकार पाडलं. एक तर काय मला खोटं बोलता येत नाही, पण जे खरं असेल, म्हणजे माझ्यावरती तेव्हा टीका झाली होती. मी जेव्हा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा म्हणून फिरत होतो मुख्यमंत्री नसताना, तेव्हा माझ्यावर टीका झाली होती, याला शेतीतलं काय कळतंय. आणि तेव्हाही मी सांगितलं होतं की मला शेतीतलं कळत नाही आणि शेतीतलं मला कळून घ्यायचंही नाही, मला फक्त शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू दिसत आहेत आणि ते मला पुसायचे. आज सुद्धा यवतमाळ सगळ्यात जास्त आत्महत्या इकडे होतात, ही काही गौरवाची बाब आहे. आणि मोदीजी येऊन गेले इकडे, कारण त्यांना असं वाटतं की हा जिल ह्या जिल्ह्यात सभा घेतली म्हणजे आपण नशीबवान ठरतो. लक्षात घ्या, मोदींचं नशीब तुमच्या हातामध्ये आहे, तुमचं नशीब मोदींच्या हातात नाही, मोदींचं नशीब तुमच्या हातामध्ये आहे. आणि या वेळेला तुमचं नशीब जर का व्यवस्थित करायचं असेल तर ते जे घोषणा देत आहेत अबकी बार, तशी मी पण घोषणा देतोय, अबकी बार भाजपा तडीपार. पण मोदीजी तुम्ही पंतप्रधान आहात, ज्या वेळेला तुम्हाला माहिती आहे की आत्महत्याग्रस्त हा जिल्हा आहे, त्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या कुटुंबियांना तुमच्याकडनं मदत मिळताना किती खेट्या घालायला लागतायत, मग पुन्हा ते निकष लावले जातात, किती पात्र किती अपात्र, किती पात्र किती अपात्र. अरे देऊन देऊन मदत देणार किती, किती देतात मदत? एक लाख रुपये, बरोबर? एक लाख रुपये दिले काय काय घर झालं त्याचं? पण मोदीजींची जी सभा झाली त्या सभेला किती खर्च झाला? बारा कोटी. मग त्या सभेच्या ऐवजी तुम्ही माझ्या आत्महत्या झालेल्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये पैसे दिले असते तर मोदीजी तुम्हाला सभा घेण्याची वेळ आली नसती. बारा कोटी तुम्ही द्यायला पाहिजे होते शेतकऱ्यांसाठी. नाही, या जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने शेतकरी आत्महत्या करतोय, त्याला पात्र अपात्र तसं न ठरवता, छ न छळता करा, त्याचं कर्ज माफ करून टाका. आणि एवढाच जर का तुम्हाला पुळका आला असेल तर संपूर्ण देशाच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करून दाखवा, एकदा तरी, एकदा तरी दाखवा. आणि निवडणुकीच्या तोंडावर नाही, तुम्ही पहिले ते कर्ज माफ करा आणि त्याच्यानंतर निवडणुका घ्या. कारण आता दोन तीन दिवसामध्ये आचारसंहिता लागेल. हा, त्यांचं केलं, हे बरोबर बोलतायत. अदानीचं कर्ज नाही, अदानीच्या घशामध्ये संपूर्ण देश घालतायत, संपूर्ण देश मुंबई घालतायत. त्याच्या बद्दल सुद्धा आम्ही दंड दंड थो थोपटून तिकडे उभेच राहिलेलो आहोत.
म्हणजे आज काय बोलतात निवडणुका आल्यानंतर, ये सब मेरा परिवार है, ये मोदी परिवार है, एक सौ चालीस करोड़ जनता मेरा परिवार है. अरे मैंने भी कुछ किया था उस वक्त कोरोना के समय में, और मेरी एक घोषणा थी, माझी घोषणा होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी. मी नुसतं असं नाही बोललो हे माझे कुटुंब आहे, आपत्ती आल्यानंतर हे मरो नका, मला काय करायचंय, माझं कुटुंब उघड्यावर पडेल पण माझं कुटुंब आहे, तसं नाही. माझं कुटुंब माझी जबाबदारी. मोदीजी तुम्ही जे म्हणतात की जर हा तुमचा परिवार आहे तर परिवाराची जबाबदारी घ्या ना. परिवाराची जबाबदारी न घेता मेरा परिवार कसं काय बोलू शकता तुम्ही? परिवाराची जबाबदारी नाही घ्यायची, पण असं जणू काय दाखवायचं की तुम ये सब मेरा परिवार है. तर आपण काय म्हणतो, खास करून माता भगिनींनो तुम्ही लक्षात घ्या, कारण ह्या सगळ्या महिला आहेत ना, पटकन अरे रे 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 जाऊ दे रे, चांगलं आहे रे, आता काय तो गेल्या वेळेला असं झालं म्हणून असं झालं, आता असं करू, असं नाही आहे. तुम्ही त्यांना दया दाखवाल पण ते तुमच्या तुम्हाला आणि तुमच्या मुलाबाळांनाही दया दाखवत, अजिबात दाखवत नाही. उत्तरेतला शेतकरी जो रस्त्यावरती उतरलाय त्याच्या समोर त्याच शेतकऱ्यांची मुलं, कारण सगळे आपण शेतकऱ्यांचीच मुलं आहोत, कधी कोणी शे शहरात जाऊन राहिले असेल पण पूर्वज सगळ्यांचे ऐंशी नव्वद टक्के लोकांचे पूर्वज शेतकरीच होते. त्या शेतकऱ्यांच्या समोर पोलिसांना बंदुका रोखून उभं करतायत, अश्रुधूर सोडतात, तारेचं कुंपण टाकतात, रस्त्यावरती खिळे पसरवतात. मग असं जे सरकार ज्या शेतकऱ्याला दिल्लीमध्ये येऊ देत नाही आणि तुम्ही दाभाडीतले शेतकरी तुम्ही सुद्धा दिल्लीत गेले तुम्हाला कोण भेटले नाहीत, असे पंतप्रधान कडेकोट बंदोबस्तात येणार आणि तुम्हाला थापा मारून परत जाणार, हे पंतप्रधान परत तुम्हाला पाहिजेत? आम्ही मूर्ख बनलो जरूर, मी ती चूक कबूल करतो की पंचवीस तीस वर्ष ज्या तुमच्या समस्या तुम्ही आज बोलताय त्या समस्या तेव्हाही होत्या आणि आम्हाला असं वाटलं होतं की आता बदल झाला पाहिजे. बदल तुम्ही केलात, शिवसेनेचा हक्काचा खासदार निवडून दिला, या वेळेला शिवसेनेचा आपल्या शिवसेनेचा मशालीवरचा खासदार तुम्हाला परत निवडून द्यावाच लागेल. कारण त्या लोकांनी आता पहिली गोष्ट मला एक सांगा, मुद्दामून बरं झालं आठवलं, निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे उफराटा निकाल, आणि दुसरा तो आपल्या लबाडाने म्हणजे त्या नार्वेकरने निकाल दिलाय, शिवसेना कोणाची तुम्हाला मान्य आहे काय? तुम्हाला तो दाढीवाला तुमचा पक्षप्रमुख म्हणून मान्य आहे काय? शिवसेना कोणाची? उद्धव ठाकरेची नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची. कारण मी शून्य आहे, माझ्या मागे माझ्या वडिलांचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे, म्हणून हे त्यांचे आशीर्वाद माझ्या सोबत राहिलेत आणि हेच त्यांच्या पोटात दुखतंय. याला करायचं काय? याचे आमदार फोडले, खासदार फोडले, तरी त्याच्या मागची जनता हालायला तयार नाही, जेवणाची सोय नाही, काही नाही, काही नाही, ना कोणाला पैसे देतोय, तरी जिथे जातोय तिकडे हजारोच्या संख्येने लोक येत आहेत. ह्याचं करायचं काय?
ह्याचं करायचं काय? ह्याचं कारण असं, अमित शहा जे मध्ये म्हणाले होते की उद्धव ठाकरेला त्याच्या मुलाला मुख्यमंत्री करायचंय, अमित शहांना मी प्रत्येक ठिकाणावरून आव्हान देतोय, अमित शहाजी तुम्ही अगदी पंतप्रधानांना पण सांगतोय, पण मोदीजी तुम्ही सुद्धा आज घराणेशाहीबद्दल बोलता आहात, मग एकदा होऊनच जाऊ द्या. एकदा मोदीजींनी त्यांचं घराणं सांगावं, अमित शहानी त्यांचं घराणं सांगावं आणि उद्धव ठाकरेंनी त्याचं घराणं सांगायचं. उद्धव ठाकरेचं घराणं सांगण्याची गरजच नाहीये. माझे वडील कोण होते, आजोबा कोण होते, त्यांचे वडील कोण होते, सगळे माझे आजोबा असतील, आजोबांचे आजोबा असतील, हे जनतेच्या सेवेमध्ये जिथे जिथे राहत होते तिथे तिथे त्यांनी स्वतःला झोकून दिलं होतं. हे मुद्दामून तुम्हाला एक आता सुचले म्हणून सांगतो की आता अंबादास दानवेंनी जो उल्लेख केला की कोरोना काळामध्ये मी काय केलं, तसंच माझ्या आजोबांच्या वडिलांनी म्हणजे सीताराम ठाकरे हे तेव्हा पनवेलमध्ये आमचं घराणं राहत होतं आणि त्या काळामध्ये आपल्या देशात प्लेगची साथ आली होती. काही जणांना माहिती असेल, प्लेगची साथ आली होती, आठवत आहे ना, ऐकलंय आपण. आणि प्लेगची साथ म्हणजे अशी होती की गावामध्ये कोणाला प्लेग लागला की गेला, ज्याला प्लेगची लागण झाली का तो गेलाच समजायचा, त्याला उपचारच नव्हते तेव्हा. आणि त्या कठीण काळामध्ये अक्षरशः शव वाहून न्यायला कोणी तयार होत नव्हतं. ते काम माझ्या आजोबांच्या वडिलांनी केलं आणि त्या कामात त्यांनाही प्लेग झाला आणि तेही मृत्युमुखी पडले. हे आमच्या ठाकरे घराण्याचा असा इतिहास आहे. आणि आदित्यला मुख्यमंत्री करायचं असेल तर या लोकांनी आशीर्वाद दिला पाहिजे. आणि पहिली गोष्ट, लोकसभा लढून मुख्यमंत्री नाही होत आहेत. जर जनतेने मतं नाही दिली तर कोणी मुख्यमंत्री होऊ शकत नाही. कारण मुख्यमंत्री पद म्हणजे जसं जय शहाला गणपती करून बसवलं तसं क्रिकेट कंट्रोल बोर्डाचं अध्यक्षपद नाहीये. तुम्ही जर आमच्या मुलाबाळांवरती बोलणार असाल तर आम्ही तुमचे धिंडोडे का नाही काढणार, आणि काढायलाच पाहिजेत. आता तुमची जी काय मस्ती चालते, जय शहाचं क्रिकेटमधलं योगदान काय मला सांगा बरं. काय सचिन तेंडुलकरचा गुरु आहे, सुनील गावस्करचा गुरु आहे, विराट कोहलीचा आहे, काय केलंय काय त्यांनी? फक्त तेवढंच. मग अमित शहानी दादागिरी दमदाटी करून त्याला तिकडे त्या चेअरमन पदावरती बसवलंय. आणि कर्तृत्व काय? तर जसं मोदी आणि अमित शहा महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला नेत आहेत, एकही उद्योग महाराष्ट्रामध्ये येऊ देत नाहीत, तसं ह्या अमित शहांच्या मुलांनी आपल्या देशातली जी क्रिकेटची फायनल होणार होती ती मुंबईत होणार होती, ती गुजरातला नेली. परिणाम काय झाला? परिणाम काय झाला?
नाही, ते तसं मी पनवती वगैरे नाही बोलत. परिणाम काय झाला सांगतो तुम्हाला. त्या फायनलच्या निमित्ताने महाराष्ट्राला जो काही एक आर्थिक थोडा फायदा झाला असता तो गुजरातला करून दिला. म्हणजे सगळं महाराष्ट्र ओरबाडण्यासाठी तुमची तुम्ही आणि तुमचे बापजादे लागलेले आहेत आणि आमचा महाराष्ट्र काय तुमच्या लुटारूंची पालखी वाहणारा महाराष्ट्र वाटलं की काय? आणि म्हणून मी मैदानात उतरलेलो आहे, म्हणून मी मैदानात उतरलोय. जे मी करतो आहे, मी या लुटारूंच्या विरुद्ध उतरलेलो आहे, मी या हुकुमशाहांच्या विरुद्ध उतरलेलो आहे. आणि जे मी करतोय ते बरोबर आहे की नाही एकदा मला तुम्ही सांगा की जर मी करतोय हे बरोबर आहे का चूक आहे, एकदा सांगून टाका मला. बरोबर करतोय? मग इथे जो आपला खासदार, जो उमेदवार मी देईन, धनुष्यबाण त्यांनी चोरलेला आहे, चोराच्या हातात धनुष्यबाण आहे, नाही ते समोर, पण मशाल ही आपली धनुष्य, आता धनुष्यबाणाच्या ऐवजी मशाल आपली निशाणी आहे. ज्या मशालीने आपल्याला मुंबईत पहिला विजय, ज्याला म्हणतो ना बोनी केली, तसं पहिला विजय मिळवून दिलेला आहे. आणि हीच मशाल या हुकुमशाहीला आता जाळून खाक केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आता व्यक्त करतोय. आणि एवढ्यासाठीच जास्त आता बोलत बसत नाही, कारण ऊन तापलंय. तुमच्या सगळ्या समस्या याचा पाढा हा पुन्हा वाचण्याची गरज नाही, त्या समस्या माझ्यापर्यंत पोहोचल्यात. पण आता दिल्लीमध्ये पहिलं आपलं सरकार बसवायचं, आपल्या हक्काचं सरकार, जो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र भगव्याला भाडोत्री जनता पक्षाने गद्दारांना सोबत घेऊन कलंक लावलेला आहे आणि ज्यांच्यावरती आरोप झाले भ्रष्टाचाराचे, त्यांच्याकडून राखी बांधून घेऊन त्यांच्या रक्षणाची गॅरंटी ही मोदी गॅरंटी आहे. भ्रष्टाचार किती करा, भाजपा में आ जाओ, आपका बाल भी नहीं बाका होगा, ये मोदी गॅरंटी आहे. तर त्या मोदी गॅरंटीचा चुराडा करून टाकण्यासाठी आता फक्त आणि फक्त महाविकास आघाडी आणि आपली मशाल या पलीकडे इकडे तिकडे विचार करायचा नाही. जे आत्तापर्यंत झालं, जे गद्दार होते ते पळून गेले, पण मोठे झालेले पळाले, मोठे करणारे माझ्यासोबत आहेत. आणि नवीन लोकांना आता आपण मोठे करून तुम्हाला न्याय देणारा तुमच्या हक्काचा खासदार दिल्लीमध्ये आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही, हे वचन तुम्हाला देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.